आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिका निवडणुकींसाठी आज मतदान झालं. सर्व महानगरपालिकांमध्ये मिळून सरासरी पन्नास टक्क्यांपर्यंत मतदान झाल्याचा अंदाज राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी व्यक्त केला. राष्ट्रकुल संसदीय परिषदेच्या माध्यमातून भारताचा लोकशाहीचा वारसा जागतिक स्तरावर अधिक उजळून निघेल, तसंच ही परिषद लोकशाहीच्या सक्षमीकरणासाठी दिशादर्शक ठरेल असा विश्वास महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी व्यक्त केला. नवी दिल्ली इथं चौदा ते सोळा जानेवारी दरम्यान आयोजित राष्ट्रकुल संसदीय परिषदेसाठी प्राध्यापक शिंदे उपस्थित होते. भारत सरकारच्या एम एस एम ई विकास कार्यालय नागपूर आणि जिल्हा उद्योग केंद्र बुलढाणा यांच्या संयुक्त विद्यमानं शेगाव इथं पी एम विश्वकर्मा प्रदर्शनी आणि विक्री मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. हा मेळावा सोळा, सतरा आणि अठरा जानेवारी रोजी शेगाव इथल्या अग्रसेन भवन इथं संपन्न होईल. नागपूर मनपा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीससाठी झालेल्या मतदानानंतर शहरातील दहा झोनमध्ये उद्या सकाळी दहा वाजता मतमोजणीला सुरुवात होणार असून यानंतर या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या उमेदवारांच्या भाग्याचा निकाल लागेल. या निवडणुकीत शहरात नऊशे त्र्याण्णव जण उमेदवार रिंगणात असून यात चारशे आठ महिला उमेदवारांचा समावेश आहे. महिला प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेत आज मुंबई इंडियन्स आणि यूपी वॉरियर्स यांच्यात सामना होणार आहे. नवी मुंबईतल्या डी वाय पाटील स्टेडियमवर सायंकाळी साडेसात वाजता हा सामना सुरू झाला. यूपी वॉरियर्सनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. पुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.